विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या राज्यसेवा तसेच कंबाईन ब आणि क साठी अतिमहत्त्वाची GS series आपण सुरुवात केलेली आहे. यामध्ये 5 GS सब्जेक्टचे प्रत्येकी 3 असे 15 प्रश्नांचा समावेश असणार आहे. जर तुमचा अभ्यास झाला असेल, ही सिरीज तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. प्रत्येक प्रश्नाचे स्पष्टीकरणासह उत्तर दिलेले आहे आणि एलिमिनेशन मेथडने आपण उत्तरापर्यंत कसे जाऊ शकतो याचीही टेक्निक या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. चला तर जास्त न वेळ घालवता आपल्या प्रश्नांना सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला प्रश्न असा आहे की भारताच्या राष्ट्रपतींची नव्हे तर पंतप्रधानांची तुलना अमेरिकन राष्ट्रपतीशी करणे योग्य राहील असे वक्तव्य कोणी केले? 4 ऑप्शन आहेत आपल्याकडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जयप्रकाश नारायण आणि जवाहरलाल नेहरू. यापैकी योग्य उत्तर कोणते आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब. मग यांनी असे वक्तव्य का केले? आता आपण दोन्ही पदांची पॉवर पाहूया भारतात आणि अमेरिकेमध्ये. भारतात नामधारी आणि वास्तविक सत्ता. नामधारी राष्ट्रपती असतो आणि वास्तविक सत्ता ही पंतप्रधान यांच्याकडे असते. अमेरिकेत याच्या उलट आहे. अमेरिकेत नामधारी हा पंतप्रधान असतो आणि वास्तविक सत्ता राष्ट्रपतीकडे असते. त्यामुळे भारताच्या राष्ट्रपतींची नव्हे तर पंतप्रधानांची तुलना अमेरिकन राष्ट्रपतीशी करणे योग्य राहील असे वक्तव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी केलेले आहे. पुढील प्रश्न पाहूया आपण. ग्रामपंचायतीस आपल्या उत्पन्नाच्या किती टक्के रकमेपर्यंत खर्च कर्मचारी वेतनावर करता येतो? 20%, 30%, 25% आणि 35%. ऑप्शन क्रमांक 4, 35% इतका खर्च ग्रामपंचायतीस आपल्या उत्पन्नाच्या रकमे 35% पर्यंत रकमेचा खर्च कर्मचारी वेतनावर करता येतो. राज्य शासन कर्मचारी वेतनावरील खर्चाच्या 50% रक्कम इतके अनुदान ग्रामपंचायतीला देते. ग्रामपंचायत जे आपल्या कर्मचाऱ्यांवर वेतन खर्च करते त्या खर्चाच्या 50% रक्कम इतके अनुदान राज्य शासन ग्रामपंचायतीला देते आणि ग्रामपंचायतीस आपल्या स्वतःचे कर्मचारी नेमण्याचा अधिकार आहे. हे तिन्ही मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत, परीक्षेला विचारले गेलेले आहेत. ग्रामपंचायतीस आपल्या उत्पन्नाच्या 35% रकमेपर्यंत खर्च कर्मचारी वेतनावर करता येतो. प्रश्न क्रमांक 3, घटना समितीच्या सर्व समित्यांमधील सर्वात महत्त्वाची समिती असलेल्या मसुदा समिती म्हणजेच ड्राफ्टिंग कमिटीबाबत योग्य विधानाचा पर्याय निवडा.
4 विधान आहेत. अविधान आहे, मसुदा समितीची स्थापना 9 डिसेंबर 1946 रोजी करण्यात आली. ब विधान, मसुदा समितीत अध्यक्षांसह एकूण 7 सदस्य होते. क विधान, मसुदा समितीने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा फेब्रुवारी 1948 मध्ये प्रसिद्ध केला. आणि ड विधान, मसुदा बनविण्यास मसुदा समितीला 6 महिन्यांपेक्षा कमी कालावधी लागला. खाली ऑप्शन आहेत, तर आपण अविधान पाहूया. मसुदा समितीची स्थापना 9 डिसेंबर 1946 रोजी करण्यात आली. तर हे विधान चुकीचे आहे, कारण मसुदा समितीची स्थापना कधी झाली आहे? 29 ऑगस्ट 1947 रोजी. त्यामुळे अविधान आपले चुकीचे आहे. खाली ऑप्शनमध्ये पहा, जिथे अ असेल तो ऑप्शन आपला इलिमिनेट होईल. आता 3 आणि 4 मध्ये बघा, ब ड ब ड हे सेम आहेत, म्हणजे एक तर उत्तर आपलं 3 येईल किंवा 4 येईल. त्यामुळे ब आणि ड हे 100% बरोबर असणार आहेत. पाहूयात बरोबर आहेत का. मसुदा समितीत अध्यक्षांसह एकूण 7 सदस्य होते, बरोबर विधान आहे. आणि ड विधान काय आहे, तर मसुदा बनविण्यास मसुदा समितीला 6 महिन्यांपेक्षा कमी कालावधी लागलेला आहे. किती दिवस लागले होते, तर 141 दिवस. त्यामुळे ड विधान बरोबर आहे. क विधान ठरवेल की ऑप्शन क्रमांक 3 बरोबर आहे का 4 बरोबर आहे. मसुदा समितीने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा फेब्रुवारी 1948 मध्ये प्रसिद्ध केला. क विधान ही बरोबर आहे. त्यामुळे आपले योग्य उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक 4, ब, क आणि ड. याविषयी इतर महत्त्वाची माहिती पाहूया. मसुदा समितीची स्थापना कधी झाली आहे, तर 29 ऑगस्ट 1947 रोजी झालेली आहे. मसुदा समितीत एकूण 7 सदस्य होते. अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब. सदस्य Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, doctor K. M. Munshi, Syed Mohammad Saadulla, N Madhavrao आणि T. T. Krishnamachari. BP Mittal यांच्या राजीनाम्यानंतर एन माधवराव यांची निवड झाली, तर DP Khaitan यांच्या निधनानंतर टी. टी. कृष्णमाचारी यांची निवड झाली. असे 7 सदस्य होते. या 7 सदस्यापैकी टी. टी. कृष्णमाचारी हे बिगर वकील होते, हे पेशाने वकील नव्हते. बाकी 6 सदस्य हे वकील होते. त्यामुळे मसुदा समितीत बिगर वकील असणारे सदस्य कोणते, तर टी. टी. कृष्णमाचारी यांची नंतर निवड झाली DP Khaitan यांच्या निधनानंतर. राज्यघटनेचा पहिला मसुदा फेब्रुवारी 1948 मध्ये प्रसिद्ध करण्यात आला. जनतेची मते, टीका आणि सूचना विचारात घेऊन मसुदा समितीने दुसरा मसुदा तयार केला आणि हा मसुदा ऑक्टोबर 1948 मध्ये प्रसिद्ध करण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 4 नोव्हेंबर 1948 रोजी, हा दिनांक किंवा ही डेट खूप महत्त्वाची आहे, या रोजी राज्यघटनेचा अंतिम मसुदा घटना समितीला सादर केला. त्यावर घटना समितीत 5 दिवस चर्चा झाली. घटनेचा अंतिम मसुदा कधी सादर केला तर 4 नोव्हेंबर 1948 रोजी सादर केला. 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटनेच्या मसुद्याचा ठराव संमत करण्यात आला व त्या दिवशी 299 सदस्यांपैकी 284 सदस्य उपस्थित होते. त्यांनी राज्यघटनेवर स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. यावरही कंबाईन प्रीला प्रश्न विचारला गेलेला आहे की किती सदस्यांनी स्वाक्षरी केली होती 26 नोव्हेंबर 1949 रोजी, तर 284 सदस्य उपस्थित होते आणि त्यांनी राज्यघटनेवर स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. ठराव मसुद्याचा कधी संमत करण्यात आला? 26 नोव्हेंबर 1949 रोजी. 26 नोव्हेंबर 1949 हा दिनांक सारनाम्यात नमूद करण्यात आलेला आहे. त्याच दिवशी घटना समितीने घटना स्वीकृत करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत असे म्हटलेले आहे. 26 नोव्हेंबर 1949 हा घटना स्वीकृत दिनांक आहे. घटना स्वीकृत कधी करण्यात आली? 26 नोव्हेंबर 1949 रोजी. मात्र घटनेची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून करण्यात आलेली आहे. आणि मसुदा समितीचे कामकाज किती दिवस चालले? 141 दिवस, म्हणजे 6 महिन्यापेक्षा कमी इतके कामकाज चाललेले आहे. 141 दिवस कामकाज चाललेले आहे. पुढील प्रश्न पाहूया आपण. छत्रपती शाहू महाराज यांच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण घटनांचा कालानुक्रम लावा. 4 घटना आहेत. प्राथमिक शिक्षण सक्तीचे करणारा जाहीरनामा. दुसरी घटना आहे कुलकर्णी वतन रद्द करणारा, रद्द कधी झाला? मानगाव परिषदेचे आयोजन. आणि चौथी घटना आहे वेदोक्त प्रकरण. आता ह्या 4 घटना आपल्याला कालानुक्रम लावायचे आहेत. उत्तर बघण्या अगोदर आपण कधी झाले आहे पाहूया. 1899 साली नारायण भट यांनी वेदोक्ताऐवजी पूर्णोक्त मंत्र शाहू महाराजांना म्हणत होते. शाहू महाराज हे क्षत्रिय नाहीत असा नारायण भट यांनी दावा केला होता. शाहू महाराज हे क्षत्रिय नाहीत म्हणून ते वेदोक्ताऐवजी पूर्णोक्त मंत्र म्हणत होते. यालाच वेदोक्त प्रकरण असे म्हटले जाते आणि हे प्रकरण 1899 साली घडलेले आहे. 1917 साली प्राथमिक शाळा फी माफीची घोषणा जुलै 1917 साली केली आणि नोव्हेंबर 1917 मध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीसंबंधीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. नोव्हेंबर 1917 साली प्राथमिक शिक्षण सक्तीसंबंधीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला.
1918 कुलकर्णी यांना पहिल्यांदा तलाठ्याचे अधिकार होते, ते आपले अधिकाराचा गैरवापर करत होते आणि फेरफार करत असल्यामुळे कुलकर्णी वतन रद्द करून हे काम तलाठ्याकडे सोपवले. कुलकर्णी वतन रद्द कधी केले तर 1918 साली. आणि मानगाव परिषद 1920 साली झाली. कागलजवळ मानगाव परिषदेचे आयोजन झाले होते आणि त्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नेतृत्व करण्यास शाहू महाराजांनी प्रोत्साहन केले होते. आता आपण आपल्या उत्तराकडे प्रश्नाकडे येऊया. प्राथमिक शिक्षण सक्तीचा करणारा जाहीरनामा कधी झाला तर 1917 साली. कुलकर्णी वतन कधी रद्द केलं? 1918 साली. मानगाव परिषदेचे आयोजन कधी केले तर 1920 साली. आणि वेदोक्त प्रकरण कधी झालं? 1899 साली. पहिल्यांदा कोणती घटना घडली? ड. त्यामुळे ऑप्शनमध्ये पहा 3 आणि 4 मध्ये ड पहिल्यांदा आहे, त्यामुळे पहिला आणि दुसरा ऑप्शन इलिमिनेट होतो. तर शेवट पहा क आणि ब. शेवटी कोणता झालेला आहे तर 1920 ला मानगाव परिषद झालेली आहे. क हा ऑप्शन क्रमांक 3 मध्ये शेवटी आहे, त्यामुळे आपले उत्तर काय येईल? ड अ ब क. पहिल्यांदा वेदोक्त प्रकरण झाले, त्यानंतर प्राथमिक शिक्षण सक्तीचा करणारा जाहीरनामा झाला, त्यानंतर कुलकर्णी वतन रद्द झाले आणि शेवटी मानगाव परिषदेचे आयोजन केले. अशा चार महत्त्वपूर्ण घटना आहेत आणि त्यांचा आपला कालानुक्रम बघितलेला आहे. उत्तर काय आहे? ड अ ब क. पुढील प्रश्न पाहूया आपण. वासुदेव बळवंत फडके यांच्याविषयी योग्य विधानाची निवड करा. अविधान, क्रांतिकार्य करण्यापूर्वी त्यांनी रेल्वे खात्यात लिपिक व त्यानंतर लष्करी खात्यात लेखा विभागात नोकरी केली होती. ब विधान, फडकेंवर न्यायमूर्ती रानडे व गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांचा प्रभाव होता. क विधान, समाजात समानता, ऐक्य व समन्वय निर्माण करण्यासाठी त्यांनी ऐक्यवर्धिनी संस्था सुरू केली. ड विधान, इंग्रजांनी त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला दाखल केल्यानंतर उच्च न्यायालयात त्यांच्या बचावाचे काम महादेव चिमाजी आपटे यांनी केलेले आहे. हे चार विधान आहेत. पहिलं विधान अत्यंत बरोबर आहे. क्रांतिकार्य करण्यापूर्वी त्यांनी रेल्वे खात्यात लिपिक आणि नंतर लष्करी खात्यात लेखा विभागात नोकरी केली होती. त्यामुळे पहा 2 क्रमांकाचा ऑप्शन इलिमिनेट होतो, कारण की अ हे विधान नाही. ब हे विधान हे पण विधान बरोबर आहे. फडकेंवर न्यायमूर्ती रानडे, गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांचा प्रभाव होता. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 पण इलिमिनेट होतो. आता उत्तर काय येईल? एकतर 1 किंवा वरीलपैकी सर्व. अ ब क. क विधान बरोबर आहे. समाजात समानता, ऐक्य व समन्वय निर्माण करण्यासाठी त्यांनी ऐक्यवर्धिनी संस्था सुरू केली. आणि ड विधान, इंग्रजांनी त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला दाखल केल्यानंतर उच्च न्यायालयात त्यांच्या बचावाचे काम महादेव चिमाजी आपटे यांनी केले होते, तर सत्र न्यायालयात बचावाचे काम सार्वजनिक काका उर्फ म्हणजे गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका म्हटले जात होते, यांनी केलेले आहे. ड ही विधान बरोबर आहे, त्यामुळे आपले उत्तर काय येईल? वरीलपैकी सर्व. यांच्याविषयी आणखीन माहिती पाहूया. 1857च्या उठावानंतर इंग्रजांविरुद्ध पहिला सशस्त्र उठाव वासुदेव बळवंत फडकेंनी केला होता, त्यामुळे त्यांना आद्य क्रांतिकारक असे म्हटले जाते. त्यांनी 7000 ओव्यांचा दत्त महात्म्य हा ग्रंथ लिहिला होता. त्यांना ब्रिटिशांनी राजद्रोहासाठी जन्मठेपेची शिक्षा दिली. तेहरान बोटीने त्यांना 1880 मध्ये एडन येथे पाठवले. तेथील छळाला बळी पडून 17 फेब्रुवारी 1883 साली त्यांचे निधन झाले होते. वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, लॉर्ड एल्फिन्स्टन यांनी भूमिकर व्यवस्था लागू करण्यापूर्वी भूमी सर्वेक्षण खालीलपैकी कोणामार्फत करण्यात आले होते? भूमिकर व्यवस्था लागू करण्यापूर्वी भूमी सर्वेक्षण खालीलपैकी कोणामार्फत केले होते? Holt Mackenzie, Thomas Munro, Pringle आणि लेफ्टनंट विंगेट. तर उत्तर आहे प्रिंगल यांच्यामार्फत भूमी सर्वेक्षण केले होते. आणि त्या यांच्याविषयी आपण माहिती घेऊया. हॉल्ट मॅकेन्झी याच्या 1819च्या अहवालावर आधारित महलवारी पद्धत उत्तर भारतात लागू करण्यात आली. महलवारी पद्धत उत्तर भारतात कोणाच्या अहवालावर आधारित लागू करण्यात आली तर होल्ट मॅकेन्झी. थॉमस विंगेट हा बॉम्बे प्रांताचा 1835च्या भूमी सर्वेक्षणाचा अधीक्षक होता. थॉमस विंगेट बॉम्बे प्रांताचा 1835च्या भूमी सर्वेक्षणाचे अधीक्षक होता. आणि मद्रास येथे रयतवारी पद्धत थॉमस मनरो याने लागू केली होती. एल्फिन्स्टन यांनी भूमिकर व्यवस्था लागू करण्यापूर्वी त्या भूमीचे सर्वेक्षण प्रिंगल यांनी केले होते. महलवारी पद्धत लागू करण्याचा अहवाल होल्ट मॅकेन्झी यांनी दिला होता उत्तर भारतात. आणि थॉमस विंगेट हा 1835च्या भूमी सर्वेक्षणाचा अधीक्षक होता. थॉमस मनरो यांनी मद्रास येथे रयतवारी पद्धत लागू केली होती. जोड्या लावायलाही प्रश्न येऊ शकतो. थॉमस मनरो, थॉमस विंगेट आणि होल्ट मॅकेन्झी यांच्यावर अगोदर प्रश्न येऊन गेलेले आहेत आणि हा प्रश्न कंबाईनला आला होता, जो आपण आता बघितलेला आहे. स्वतंत्र भारताचे पहिले औद्योगिक धोरण कधी जाहीर करण्यात आले? चार ऑप्शन आहेत, 1948, 1956, 1952 आणि 1969. तर आपले योग्य उत्तर आहे 1948 रोजी. स्वतंत्र भारताचे पहिले औद्योगिक धोरण 8 एप्रिल 1948ला श्री श्यामाप्रसाद मुखर्जींनी जाहीर केले होते. या औद्योगिक धोरणात आपण मिश्र अर्थव्यवस्थेचा पुरस्कार केला होता. भारताची अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था असेल असे या धोरणात ठरवले होते. या धोरणाला संरक्षण प्राप्त व्हावे म्हणून 1951 मध्ये उद्योग विकास व नियमन कायदा संमत करण्यात आला.
उद्योग कायदा 1951 पासून सुरू करण्यात आला, स्वतंत्र भारताचे पहिले औद्योगिक धोरणास संरक्षण प्राप्त व्हावे म्हणून. 1991ला उखाजा, उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण हे धोरण मांडण्यात आले. यामुळे भारताची अर्थव्यवस्था मिश्रकडून मुक्तकडे वाटचाल करत आहे. सध्या भारताची अर्थव्यवस्था मिश्रकडून मुक्तकडे वाटचाल करत आहे, कारण 1991चं उखाजा धोरण. स्वतंत्र भारताचे पहिले औद्योगिक धोरण 8 एप्रिल 1948ला श्यामाप्रसाद मुखर्जींनी जाहीर केले होते आणि ह्या धोरणात आपण मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला होता आणि ह्या धोरणाला संरक्षण प्राप्त व्हावे म्हणून 1951 मध्ये उद्योग विकास नियमन कायदा संमत करण्यात आला. बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक, मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स, यामध्ये 3 आयामांचा वापर होतो. ती म्हणजे पहिला ऑप्शन आहे शिक्षण, आर्थिक मालकी आणि आर्थिक संसाधन, हे चुकीचं आहे. जननक्षम आरोग्य, रोजगार आणि सशक्तीकरण. त्यानंतर सरासरी आयुर्मान, शालेय पटनोंदणी आणि दरडोई उत्पन्न. तर योग्य उत्तर आहे आपल्या ऑप्शन क्रमांक 3, आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान या 3 आयामांचा वापर होतो. खूप वेळा प्रश्न विचारला गेलेला आहे MPI वर, म्हणजेच बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकावर. याची इतर माहिती पाहूया. 1997 पासून HPI hunger poverty index म्हणजेच मानवी दारिद्र्य निर्देशांकाचा समावेश मानव विकास अहवालात करण्यात आला होता आणि त्या जागी 2010 पासून MPI प्रकाशित केला जातो. पहिल्यांदा 1997ला HPI प्रकाशित केला, त्यालाच आपण मानवी दारिद्र्य निर्देशांक म्हणतो आणि त्याच्या जागी 2010 साली MPI म्हणजेच बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक प्रकाशित केला गेला. यावरही प्रश्न विचारला गेलेला आहे की HPIच्या जागी कोणत्या निर्देशांकाचा समावेश केला गेला, तर HPIच्या जागी 2010 पासून MPI प्रकाशित केला गेला. MPI हा निर्देशांक Oxford poverty human development initiative कडून मोजला जातो आणि यासाठी 3 आयाम आणि 10 निर्देशांकांचा वापर केला जातो. आरोग्यामध्ये 2 निर्देशांक आहेत, शालेयमध्ये 2 निर्देशांक मोजले जातात आणि राहणीमानमध्ये 6 निर्देशांक मोजले जातात. अशा प्रकारे 10 निर्देशांक आणि 3 आयाम MPI मध्ये मोजले जातात. यावर MPSC मेन्सला प्रश्न आला होता की MPI मध्ये किती निर्देशांक वापरले जातात, तर 10. आरोग्यामध्ये पोषण आणि बालमृत्यू दर, शिक्षणमध्ये शालेय शिक्षणातील वर्ष, शालेय पटनोंदणी आणि राहणीमानमध्ये वीज पुरवठा, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, इंधन, मालमत्ता, जमीन हे निर्देशांक वापरले जातात. 1997 पासून HPI मोजला जात होता, त्याच्या जागी 2010ला MPI प्रकाशित केला गेला. Oxford poverty human develop initiative याच्यामार्फत हा मोजला जातो. आरोग्य, शिक्षण, राहणीमान हे 3 आयाम आहेत आणि 10 निर्देशांक आहेत. पुढील प्रश्न पाहूया आपण. खालीलपैकी कोणती बेरोजगारी कृषी क्षेत्रात आढळून येते? हंगामी बेरोजगारी, अदृश्य बेरोजगारी, घर्षणात्मक बेरोजगारी आणि चक्रीय बेरोजगारी. आता आपण काही बेरोजगारी बघूया. खुली बेरोजगारी, काम करण्याची इच्छा व क्षमता असूनही उत्पन्न देणारा रोजगार प्राप्त होत नाही, याला खुली बेरोजगारी असे म्हणतात. हंगाम असेल त्याचवेळी रोजगार प्राप्त असतो, इतर वेळी तो बेरोजगार असतो, याला हंगामी बेरोजगारी म्हणतात. ही बेरोजगारी कृषी क्षेत्र जे मोठ्या प्रमाणात आढळून येते, म्हणजे ऊसाचा ज्यावेळी सीझन असतो त्यावेळी रोजगार प्राप्त होतो आणि ऊसाचा सीझन संपल्यानंतर साखर कारखाने बंद होतात, त्यामुळे तेथून पुढच्या कालावधीसाठी ते बेरोजगार असतात. अदृश्य व प्रच्छन्न बेरोजगारी ही पण बेरोजगारी कृषी क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात आढळते. अदृश्य व प्रच्छन्न बेरोजगारी म्हणजे काय? 1 एकर क्षेत्रात 5 व्यक्ती काम करू शकतात, मात्र तिथे 10 व्यक्ती काम करत आहेत. त्यामुळे ह्या 5 व्यक्ती ज्या आहेत त्या अदृश्यपणे काम करत आहेत, कारण 1 एकर शेतीमध्ये उत्पन्न 5 व्यक्ती घेऊ शकतात, मात्र तिथे सध्या कुटुंबातील 10 सदस्य काम करत आहेत, म्हणजे 5 व्यक्ती ह्या ज्यादा आहेत, यांनाच आपण अदृश्य किंवा प्रच्छन्न बेरोजगारी असे म्हणतो. आणि यांची सीमांत उत्पादकता 0 असते किंवा नाममात्र असते. म्हणजे समजा यातील 5 लोक कमी झाले तरीही 1 एकर जमिनीमध्ये तेवढंच उत्पादन होणार आणि 10 लोकांनी जरी काम केलं तरी 1 एकर जमिनीत तेवढंच काम करणार. त्यामुळे 5 व्यक्तींची जी सीमांत उत्पादकता आहे ती 0 असते. जेव्हा सुशिक्षित लोक कमी प्रतीच्या किंवा खुल्या बेरोजगारीस बळी पडतात तेव्हा ते सुशिक्षित बेरोजगार होतात. व्यापारी चक्राच्या मंदीच्या काळात ही बेरोजगारी आढळून येते. तेजी मंदीच्या काळात चक्रीय बेरोजगारी आढळून येते. घर्षणात्मक बेरोजगारी, नवीन तंत्रज्ञान किंवा उद्योग आल्यानंतर जुने उद्योग बंद पडतात, अशा वेळी कामगार बेरोजगार होतात, याला घर्षणात्मक बेरोजगारी असे म्हणतात. याचे उदाहरण म्हणजे AI, artificial intelligence. AIमुळे काय झालंय तर जुने जे उद्योग आहेत ते बंद पडत आहेत आणि जास्तीत जास्त लोकांचा रोजगार ह्या IT क्षेत्रात जात आहे आणि याचा खूप मोठा इम्पॅक्ट भविष्यकाळात पडणार आहे. संरचनात्मक बेरोजगारी, मागणी कमी आणि पुरवठा जास्त जेथे होतो, रोजगार उपलब्ध आहेत पण कौशल्याची कमतरता आहे, अशामुळे ज्यांना रोजगार प्राप्त होत नाही त्यांनाच आपण संरचनात्मक बेरोजगारी असे म्हणतो. आणि एका वर्षापेक्षा जास्त काळ बेरोजगार राहिलेल्या व्यक्ती दीर्घकालीन बेरोजगारी या गटात मोडतात.
आता ऑप्शनमध्ये बघा, हंगामी बेरोजगारी आणि अदृश्य बेरोजगारी ही कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आढळते. घर्षणात्मक बेरोजगारी आणि चक्रीय बेरोजगारी उद्योग क्षेत्रात आढळते. त्यामुळे आपले उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 4 अ आणि ब. पुढील विधान पाहूया. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, खालील दिलेल्या वर्णनाच्या आधारे मृदेचा प्रकार ओळखा. अ विधान, ही मृदा प्रामुख्याने पठारी क्षेत्रात आढळते. ब विधान, यामध्ये टिटॅनियम लोह अधिक प्रमाणात आढळते. आणि क विधान, ही मृदा मुख्यतः बेसॉल्टच्या खडकापासून निर्माण झाली आहे. पठारावर आढळते आणि बेसॉल्टच्या खडकापासून निर्माण झालेली आहे. तर उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक 2, काळी रेगूर मृदा. गाळची मृदा नद्यांच्या किनारे आढळते. जांभी आणि तांबडी मृदा, जांभी मृदा पूर्व भागात आढळते, तर जांभी मृदा पश्चिम भागात महाराष्ट्राच्या आढळते, सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये. तांबडी मृदा महाराष्ट्राच्या पूर्वेला आढळते. ही डोंगर जेथे डोंगररांग आहेत तेथे जांभी आणि तांबडी मृदा आढळते. काळी रेगूर मृदा ही महाराष्ट्रात सर्वात जास्त आढळणारी मृदा आहे आणि ह्या मृदेमध्ये मुख्यतः कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात केले जाते. पुढील प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा इतर दोन राज्यांना लागून आहे? पहिल्या ऑप्शनमध्ये पाहूया, धुळे, नंदुरबार, भंडारा आणि गोंदिया. भंडारा या जिल्ह्याची सीमा फक्त मध्य प्रदेशला लागून आहे, त्यामुळे हा ऑप्शन चुकीचा आहे. नांदेड, लातूर, सिंधुदुर्ग आणि गडचिरोली. लातूर या जिल्ह्याची सीमा फक्त कर्नाटक राज्याला लागून आहे, त्यामुळे हा ऑप्शन गेला. नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव. जळगाव या जिल्ह्याची सीमा फक्त मध्य प्रदेशला लागून आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 पण ही चुकीचा आहे. तर राहिलेला चौथा ऑप्शन आपले योग्य उत्तर आहे, नांदेड, गडचिरोली, गोंदिया आणि नंदुरबार. दोन राज्यांना सीमा लागून असलेले जिल्हे नंदुरबार आणि धुळे या दोन जिल्ह्यांना गुजरात आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांची सीमा लागते. गोंदियाला मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, गडचिरोलीला छत्तीसगड, तेलंगणा, नांदेड या जिल्ह्यास तेलंगणा, कर्नाटक, सिंधुदुर्ग या जिल्ह्यास गोवा व कर्नाटक आणि पालघर या जिल्ह्यास एक केंद्रशासित प्रदेश आणि एका राज्याची सीमा लागते, दादर नगर हवेली व गुजरात. असे 7 जिल्हे आहेत ज्यांची दोन राज्यांना सीमा लागून आहे. खालील विधाने अभ्यासा. अविधान, महाराष्ट्राने देशाच्या सुमारे 9.36% प्रदेश व्यापला आहे. ब विधान, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या देशाच्या जवळजवळ 9.29% एवढी आहे. तर क विधान, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची दशवार्षिक वाढ 15.99% एवढी आहे.
अविधान आपले बरोबर आहे. महाराष्ट्राने देशाच्या सुमारे 9.36% प्रदेश व्यापलेला आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हा एलिमिनेट होतो. ब विधान ही आपले बरोबर आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या देशाच्या जवळपास 9.29% इतके आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 हे आपले एलिमिनेट होतो. आता 1 किंवा 2 यापैकी कोणते योग्य उत्तर असेल तरी क विधानावरून ठरणार आहे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची दशवार्षिक वाढ 15.99% एवढी आहे. क ही विधान आपले बरोबर आहे. जर तुम्ही असे दोन ऑप्शनमध्ये अडकलेलं असेल, वरीलपैकी सर्व बरोबर आणि अ ब, आणि एक विधानाचे उत्तर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही वरीलपैकी सर्व बरोबर या ऑप्शन बरोबर जाऊ शकता, कारण की आयोगाचे वरीलपैकी सर्व बरोबर हे 70 ते 80% हा ऑप्शन बरोबर येतो. ज्यावेळी तुम्हाला दोन विधानांची उत्तरे माहीत आहेत आणि एका विधानाची उत्तरामध्ये तुम्ही कन्फ्यूज असाल त्यावेळी तुम्ही ही मेथड यूज करू शकता. प्रकाश संश्लेषण ही कोणती अभिक्रिया आहे? रिडक्शन म्हणजे क्षपण, ऑक्सिडेशन म्हणजेच ऑक्सिडीकरण, रेडॉक्स म्हणजे क्षपणॉक्सी आणि चौथा ऑप्शन आहे वरीलपैकी एकही नाही. प्रकाश संश्लेषणामध्ये H2Oचे ऑक्सिडीकरण होते आणि CO2चे क्षपण म्हणजे रिडक्शन होते, म्हणून ही अभिक्रिया क्षपणॉक्सी रेडॉक्स आहे. प्रकाश संश्लेषण ही अभिक्रिया क्षपणॉक्सी रेडॉक्स ही आहे. पुढील विधाने पहा. अ हे विधान आहे, ॲरिस्टॉटल यांनी वनस्पतीचे वृक्ष, झुडूप व शाक असे 3 गटात वर्गीकरण केले आहे. ब हे विधान, ॲरिस्टॉटल यांनी प्राण्यांचे वर्गीकरण त्यांच्या लाल रक्ताची उपस्थिती किंवा अनुपस्थितीच्या आधारावर केलेले आहे. केवळ अ, ब, अ, ब आणि दोन्ही नाही. तर योग्य उत्तर आहे अ आणि ब, दोन्ही विधाने आपले बरोबर आहेत. ॲरिस्टॉटल यांनी सर्वात आधी विज्ञानाच्या आधारावर सजीवांचे वर्गीकरण वनस्पती व प्राणी अशा गटात केले. विज्ञानाच्या आधारावर सजीवांचे वर्गीकरण सर्वात प्रथम कोणी केले तर ॲरिस्टॉटल यांनी केलेले आहे. वनस्पती या गटात त्यांनी वृक्ष, झुडूप, शाक यांचा समावेश केलेला आहे आणि प्राणी या गटात त्यांनी प्राण्यामध्ये लाल रक्ताचे आढळणे किंवा न आढळणे या आधारावर वर्गीकरण केलेलं आहे. हिस्टोरिया ॲनिमॅलियम हा त्यांचा ग्रंथ आहे. हिस्टोरिया ॲनिमॅलियम हा ॲरिस्टॉटल यांचा ग्रंथ आहे. आजच्या व्हिडिओमधील आपला शेवटचा प्रश्न आहे, मृत्यूनंतर नेत्रदान करताना डोळ्यातील पुढीलपैकी एकमेव भाग पुन्हा वापरला जातो. दृष्टीपटल, बुबुळ, पारपटल आणि डोळ्याची बाहुली. ऑप्शन क्रमांक 3 पारपटल हा मृत्यूनंतर नेत्रदान करताना एकमेव भाग पुन्हा वापरला जातो आणि हा भाग 6 ते 8 तासापर्यंत वापरता येतो. अशा प्रकारे आपण 5 जे महत्त्वाचे GS चे सब्जेक्ट आहेत त्यातील प्रत्येकी 3 प्रश्न आपण बघितलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाचे एक्झाम ओरिएंटेड स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर कोणत्या प्रश्नाबद्दल उत्तर तुम्हाला चुकीचं वाटत असेल किंवा बोलताना बोलण्याच्या ओघात काहीतरी चुकीचं बोलले असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला सजेशन द्यायचं असेल तर कमेंट करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.